सर्वांनी ध्यानपूर्वक ऐकायचं आहे, कारण की HSRP number plate, high security number plate 30 नोव्हेंबरपर्यंत याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आणि याच्या संबंधामध्ये तुम्हाला आता नवीन काही कागदपत्र लागतात का याच्याविषयी आजची तुम्हाला मी माहिती देणार आहे. काय अपडेट आलेलं आहे, कारण की सर्वांना माहिती आहे की 15 ऑगस्टपर्यंत याची लास्टची तारीख तुम्हाला सर्वांना सांगितली होती, नाहीतर तुम्हाला 10,000चा दंडसुद्धा लागणार होता. परंतु जी तारीख आता 30 नोव्हेंबर 2025 सांगत आहेत वाढ झाली म्हणून, तर ही जी बातमी आहे ती खरी आहे का खोटी, त्याच्यामुळं तुम्हाला नंबर प्लेट हा कशामुळं लावायचा आहे आणि तुम्हाला याचा काय फायदा होणार आहे याची सर्व माहिती या तुम्हाला लाईव्हमध्ये भेटणार आहे. सर्वांनी लाईव्ह आलेल्या मंडळीने लाईक करायचं आहे. जे कोणी नंतर हा व्हिडिओ बघेल त्यांनीसुद्धा लाईक करून हा जो निर्णय आहे तो योग्य आहे का कमेंटमध्ये जरूर सांगायचा आहे. तर बघा, ही बातमी आहे पुढारी, जे की पेपरच्या संबंधाचं जर सांगायचं झालं, पुढारी वृत्तसेवा याच्यामधील आहे. आणि याची जी अपडेट आहे ती Chhatrapati Sambhajinagar high security number plate HSRP बसवण्यासाठी अखेर मुदतवाढ देण्यात आली असून आता 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. यानंतर मात्र 1 डिसेंबरपासून कारवाई करण्यात येणार आहे आणि वाहनधारकांना 30 नोव्हेंबर 2025पर्यंत सवलत मिळाली असली तरी ही शेवटची संधी असल्याचे संकेत प्रादेशिक परिवहन कार्यालयाने RTOने दिलेले आहे. तर हे बघा, सर्वांनी काय करायचं आहे की HSRP जो नंबर प्लेट आहे तो लवकरात लवकर बसवून घ्यायचा आहे. याच्यामुळं जर आपली कधी गाडी हरवली तर त्याचं लोकेशन आपल्याला पाहावयास खूप सोपं जाणार आहे. राज्यभरात वाहनांची सुरक्षा आणि ओळख प्रमाणित करण्यासाठी HSRP बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र अनेक वाहनधारकांनी अद्याप या नियमाची पूर्तता केलेली नाही आहे. वाहनधारकांनी उदासीनता आणि तांत्रिक अडचणी लक्षात घेता शासनाने पुन्हा एकदा मुदतवाढ करण्याचा निर्णयसुद्धा आता घेतलेला आहे. तर हे बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुमारे 7 लाखापेक्षाही जास्त वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी नोंदणी केली नव्हती. आतापर्यंत 3 वेळा मुदतवाढ दिली असून 30 तारीख ही चौथी वेळ मुदतवाढ राहणार आहे. यानंतर मात्र मुदतवाढ मिळणार नसून 1 डिसेंबर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती RTO कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. 1 डिसेंबर 2025 पासून HSRP नसलेल्या वाहनावर कडक कारवाईची मोहीम हाती घेतली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई केली जाईल, असे विभागाने काढलेल्या परिपत्रकात म्हटलेले आहे. आता बघा कसं आहे माहिती आहे का, सर्वांनी HSRP जो प्लेट आहे तो बसवणे खूप गरजेचं आहे आणि ही आता काळाची गरजसुद्धा आहे. सर्वांना माहीतसुद्धा आहे की जर नंबर प्लेट बसवला नाही तर आपल्याला 10,000 रुपये दंड होणार आहे. कारण की तुम्ही जर नंबर प्लेट बसवला नाही, जर तुम्हाला कुठे जर एखाद्या जर पोलिसांनी असो किंवा जो महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन आहे त्यांच्या जर तुम्ही तावडीत जर सापडलात तर काय होणार की पहिल्यांदा तुमच्यावर 10,000 जुर्माना लागणार. तो कशाचा की तुम्ही HSRP जो नंबर प्लेट आहे जो की हाय सिक्युरिटी मानला जातोय, हे जर तुम्ही बसवलं नाही आहे तर याच्यामुळे तुमच्यावर 10,000चा दंड थोपवला जाईल. तर याच्यापासून बचण्यासाठी जवळच्या CSC सेंटरवर जाऊन तुम्ही काय करायचं आहे, लवकरात लवकर याची जो नंबर प्लेटची जी सर्व तुम्हाला कागदपत्रे हे सर्व सांगण्यात येतील, तिथे जाऊन तुम्हाला ते सर्व जे फॉर्म भरून टाकायचं आहे आणि लवकरात लवकर तुमच्या हातामध्ये त्याचा सर्व जो डेटा आहे तो तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला तो लवकरात लवकर करायचा आहे. कारण की आता जर तुम्ही हे वाहनकांनी जर हे केलं नाही तर तुम्हाला 10,000चा दंड लागण्याची खूप भीती एक आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तर चला, SRP high security number plate म्हणजे काय जाणून घ्या आणि याचे फायदे काय आहे हे बी तुम्हाला सर्व ध्यानपूर्वक ऐकतोय. तर बघा, याचा तुम्हाला संपूर्ण मी ध्यानपूर्वक सांगतोय, ध्यानपूर्वक लक्ष देऊन ऐका. तर सर्वांनी देशातील सर्व प्रकारच्या वाहनावर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणे बंधनकारक आहे, पण तरीही अनेक जण या नियमाकडे दुर्लक्ष करीत आहेत आणि अशा प्रकारे नंबर प्लेट लावल्याने आपले वाहन सुरक्षित होते, पोलिसांकडून दंड होण्यापासूनही वाचू शकता. जाणून घेऊया काय आहे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय आणि त्याचे फायदे याविषयी माहिती. HSRP वाहनाचा सर्व तपशील. याचा HSRP म्हणजेच याचा लॉंग फॉर्म आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन. या प्लेट्स अल्युमिनियमपासून बनवल्या जातात, ज्याच्यावर एक होलोग्राम देखील जोडलेला आहे. तो क्रोमियम आधारित आहे. स्टिकरप्रमाणे दिसणाऱ्या होलोग्राममध्ये वाहकाचा सर्व तपशील असतो.
तर हे जर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर बघा, तर तुम्हाला याचा होलोग्राम जो दिसत आहे याच्यामध्ये सर्व डिटेल, सर्व आपली जी काय म्हणजे आता जर आपल्या पोलिसांनी पकडले तर त्याला आपलं नाव गाव विचारायची गरज नाही, त्याला सर्व जो आहे त्या मिशनवर त्यांना सर्व कळते, त्यांच्या मोबाईलवर सर्व त्यांना माहिती होऊन जाते. तर हे बघा, युनिक लेझर कोड म्हणजे काय, सुरक्षेसाठी काय, हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापला जातो. प्रत्येक वाहनासाठी स्वतंत्र कोड दिलेला आहे, तो सहज काढता येत नाही. तर SRP प्लेटची जे SRP plate आहे त्याचं वैशिष्ट्य काय हे सुद्धा सर्वांनी जाणून घ्या. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे की ती एकदा तुटली किंवा पुन्हा जोडता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, जेणेकरून कुणीही त्याची कॉपी करून बनावट प्लेट बनवू शकत नाही. त्यामुळे वाहनाची सुरक्षा वाढते आणि चोरी व गैरवापर करता येत नाही. एखाद्या वाहनाचा अपघात जर झाला तर गाडीला लावलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. याच्या मदतीने जखमीच्या नातेवाईकांना माहिती पोहोचण्यात येते. तर बघा, प्लेटी सक्तीचे आहे, प्लेटिंग सक्तीचे आहे म्हणजे की तुम्हाला ही जी प्लेट आहे ती लावावंच लागणार आहे. तर ती कशामुळं, तर केंद्रीय मोटार वाहन कायदा 1989च्या नियम 50 नुसार वाहनावर HSRP लावणे सक्तीचे आहे. या कायद्याअंतर्गत एकूण 6 प्रकारच्या वाहनावर HSRP लावणे बंधनकारक आहे. नॉन ट्रान्सपोर्ट वाहने, ट्रान्सपोर्ट वाहने, भाडे तत्वावर असलेली वाहतूक वाहने, बॅटरीवर चालणारी रेंट अ कॅब असलेली वाहने, बॅटरीवर चालणारी नॉन ट्रान्सपोर्ट वाहने, बॅटरीवर चालणारी ट्रान्सपोर्ट वाहने, नवीन वाहनाव्यतिरिक्त जुन्या वाहनावरही ते बसवणे आवश्यक आहे. तर बघा, कोणकोणते वाहन आहे की त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे वाहन येतील, ते 2 चाकी असू द्या किंवा ते बॅटरीवर चालणारे असू द्या किंवा ते ट्रान्सपोर्टसाठी म्हणजेच 10 टायरी असू द्या किंवा 4 टायरी असू द्या, 4 व्हीलर असू द्या, 2 व्हीलर असू द्या किंवा 10 व्हीलरसुद्धा असू द्या. तर कोणत्याही प्रकारच्या वाहनावर तुम्हाला आता HSRP लावणे बंधनकारक आहे. त्याच्यामुळं जो निर्मारा धोका आहे तो खूप तुम्हाला सहजरित्या पार करता येईल. कारण की जर ही नंबर प्लेट जर तुम्ही तुमच्या गाडीवर लावली तर उद्या जर तुमची गाडी जर चोरीला गेली असेल तर तुम्हाला लवकरात लवकर त्याची कसा शोध घ्यायचा हे सुद्धा एक तुम्हाला करण्यास सोपं जात आहे. आणि पुढारी जो की पेपर माध्यमातून आहे त्यांनी अपडेट टाकलेले आहे, त्याच्यामुळं प्रचंड खपाचे एकमेव चिन्ह म्हणजे पुढारी पेपर. याच्यामधून जी माहिती दिलेली जाते ती थेट सरकारकडून आलेली असते. त्याच्यामुळं ही जी बातमी तुम्हाला सर्व सांगितलेली आहे नंबर प्लेटविषयी, ती सध्या काळाची गरज आहे. तर जे लाईव्ह आलेले त्यांनी लाईक अँड सबस्क्राईब करायचं आहे आणि अशाच सरकारी योजनेसाठी तुम्हाला जे काही अपडेट असतील सरकारची, जी लाडकी बहीण असू द्या, PM Kisan असू द्या, नमो शेतकरी असू द्या, याच्याविषयी तुम्ही सर्व माहितीसुद्धा विचारू शकता. आणि लाईव्ह जो आहे, लाईव्ह जो कमेंट करायचा ऑप्शन आहे ते बी सध्या चालू आहे, त्याच्यामुळं तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. तर आता जर तुम्ही सर्व जर पाहिलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये HSRP plate लावणे
तर प्रत्येक गोष्टीमध्ये
खूप गरजेचं आहे.
HSRP plate लावणे प्रत्येक गोष्टीमध्ये.
त्याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर सुरक्षेचे हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापला जातो. प्रत्येक वाहनासाठी एक स्वतंत्र कोड दिलेला आहे, तो सहज काढता येत नाही. म्हणजे की तुमचे जो आता HSRP जो कोड राहणार आहे, जो प्लेट राहणार आहे, त्याच्यावर एक तुम्हाला कोड दिला जाणार आहे आणि त्याच कोडामध्ये तुमची सर्व जी माहिती आहे ती सेव्ह राहणार आहे. आणि सेव्ह राहिल्यामुळं जर उद्या जर तुमची व्हेकल कोणती असो, फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, ती जर कोणत्या चोराने जर चोरून नेली तर त्याचा लवकरात लवकर एक तुम्हाला एफ मॅपद्वारे किंवा त्याची लोकेशन कळून तुम्हाला जी गाडी आपली चोरीला गेलेली आहे ते सापडण्यास आणि चोरीपासून वाचवण्यास खूप लाभदायक होणार आहे. हाय क्वालिटी नंबर प्लेटचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती एकदा तुटली की पुन्हा जोडता येत नाही. यासोबतच ही प्लेट अगदी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, जेणेकरून कुणीही त्याची कॉपी करून बनावट प्लेट बनवू शकत नाही. त्यामुळे वाहनाची सुरक्षा वाढते, त्यांची चोरी व गैरवापर करता येत नाही. एखाद्या वाहनाचा अपघात झाला तर गाडीला लावलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनाच्या मालकासह सर्व माहिती देते. याच्या मदतीने जखमीच्या नातेवाईकांना सुद्धा माहिती पोहोचवायला खूप सोपी होते.
तर हे बघा, हे खूपच चांगली गोष्ट आहे. आता जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर एखाद्या जर मोठ्या वाहनकाने जर एक छोट्या वाहनकाला जर ॲक्सिडेंट झाला, जर उडवलं तर काय होणार की आता त्या नंबर प्लेट जर आपण जर जेणेकरून आता सर्व तुम्हाला माहीत आहे की रोडवर कॅमेरे लावायचं खूप आता जो काम आहे ते जलद गतीने चालू झालेलं आहे. आणि त्याचाच एक पद्धती म्हणून आता कोणी जर तुम्हाला जर एक ॲक्सिडेंट झाला समजा आणि जर तुमच्याकडे जी प्लेट असेल तर ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या गाडीचा किंवा जर एखादा व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे तर त्याच्या कोणती माहिती दिली जाते हे तुम्हाला सांगतोय की ज्या वाहनकाने उडवलेलं आहे त्याची सर्व माहिती या नंबर प्लेटद्वारे पोलिसांना कळणार आणि जखमीच्या नातेवाईकांना याचा खूप लाभ भेटणार आहे. आणि समोर जर तुम्हाला अजून सांगायचं झालं तर या नंबरची प्लेटची जी वैशिष्ट्य आहे ती जर एकदा जर मोडली तर ही कोणालाही तयार करा येत नाही, म्हणजे की डुप्लिकेट बनवा येत नाही. डुप्लिकेट बनवली तर तुम्हाला 1 लाख रुपयाचा जुर्मानासुद्धा आता लागणार आहे. त्याच्यामुळे या प्लेटची जुर्माना न भरावा लागण्या कारणाने ही प्लेट तुटणारसुद्धा नाही. आणि ही प्लेट ॲल्युमिनियमची बनवल्या जात आहे, त्याच्यामध्ये कोडसुद्धा तुम्हाला राहणार आहे, एक तुम्हाला त्याच्यामध्ये बारकोडसुद्धा देणार आहे, जे की स्कॅन करून सर्व माहिती तुमची जी आहे ती सरकारला कळत राहणार आहे. तर चला आता बघूया कोणकोणत्या वाहनाला याचा उपयोग होणार आहे, म्हणजे कोणकोणत्या वाहनाला आता HSRP plate आहे ती लावणे बंधनकारक आहे. तर बघा, नॉन ट्रान्सपोर्ट वाहने जे की फोर व्हीलर मानले जातात. ट्रान्सपोर्ट वाहने म्हणजे की आता जे मोठी वाहने आहेत जे की एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये माल नेण्याचे काम करत आहेत, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर मोठे जे वस्तू आहेत ते ते नेण्याचे काम करतात, त्यांच्यासाठी सुद्धा आहे. भाडे तत्वावर असलेली वाहतूक वाहने, आता भाडे तत्वावर जर असले तर कुणाला जर भाड्याने जर वाहनूक जर आता तुम्ही तुमच्या गावामध्ये पाहिलं तर कोणतेही जर जे भाडे करू जेव्हा जसं पिकअप असेल, ॲटो असेल, त्यांनासुद्धा बंधनकारक आहे. बॅटरीवर चालणारे रेंट अ कॅब असलेली वाहने, जर तुम्ही बॅटरीवर चालणारे जर तुमच्याकडे रिक्षा असेल, कोणत्याही प्रकारचे व्हेकल असेल, त्यांनासुद्धा आता ही प्लेट लावणं खूप गरजेचं आहे. बॅटरीवर चालणारे नॉन ट्रान्सपोर्ट वाहने, जी वाहने की फोर व्हीलर आहेत आणि जे फक्त शेतीच्या कामासाठीच वापरले जातात, त्यांनासुद्धा लावणं अनिवार्य आहे. बॅटरीवर चालणारी ट्रान्सपोर्ट वाहने, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर चांगल्या प्रकारे वस्तू पोहोचणे म्हणजे ट्रान्सपोर्ट होय आणि त्याच्यावरच आता हे प्लेट लावणे बंधनकारक आहे. तर प्रत्येक जुन्या असो, 2019च्या आधीपासून जी वाहने आहेत, तुमच्याकडं जर घरी एखादा वाहन असेल तर त्याची संपूर्ण जी माहिती आहे ती त्या प्लेटमध्ये तुम्हाला शोधण्यामध्ये खूप सोपं जाणार आहे. त्याच्यामुळं सर्व जी डिटेल आहे ती देऊन तुमचं नंबर प्लेट बनवून घ्या. आणि नंबर प्लेट बनवण्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही CSC सेंटरवर या नंबर प्लेट बनवू शकता आणि नंबर प्लेट बनवल्यानंतर तुम्हाला त्याची तारीखसुद्धा दिल्या जाईल की तुमचा जो नंबर प्लेट आहे तुम्हाला घरपोच पाहिजे आहे की किंवा तुम्ही जेव्हा ठिकाणी CSC सेंटरवर सेतूवर जिथे फॉर्म भरलेला आहे तिथे तुम्ही सुद्धा हे CSC सेंटरवर सुद्धा हे नंबर प्लेट मागवू शकता आणि आपल्या व्हेकलला लावू शकता, आपल्या गाडीला लावू शकता, आपल्या पिकअपला लावू शकता, आपल्या मोठ्या वाहनाला लावू शकता. तर आजची बातमी तुम्हाला आवडली असेल, कारण की आता तुम्हाला सर्वांनी सांगितलेलं होतं की तुम्ही थंबनेलला सुद्धा बघितलं असेल की याची जी तारीख आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर बघा, जे माझा व्हिडिओ भाऊ पाहत आहे त्यांना सांगतो की मी ही नंबर प्लेट लवकरात लवकर बनवून घेणे काळाची गरज आहे, त्यामुळे नंबर प्लेट बनवून घ्या. काही काही जे व्यक्ती असते ते म्हणते की नाही, आम्हाला नंबर प्लेट बनवायचा नाही आहे. हे बघा, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, कारण की ज्यांनी नंबर प्लेट बनवलेला नाही आहे त्यांना 10,000 रुपये दंडसुद्धा लागणार आहे. आणि आता 1 डिसेंबरपासून खूप मोठी सक्तीसुद्धा याच्यामध्ये आता उद्भवली जात आहे. 1 डिसेंबरपर्यंत जर तुम्ही 1 डिसेंबरच्या आधी जर तुम्ही गाडीला जर प्लेट लावलेली नसेल तर तुम्हाला 10,000चा जुर्मानासुद्धा. आणि तुम्ही जर कोणत्या गावाला जर जात असाल, जर तुमची गाडी जर पोलिसांनी पकडली तर तुम्हाला नंबर प्लेट जर त्यांना दिसला नाही आहे तर तुम्हाला 10,000चा दंड पहिल्यांदा थोपवल्या जाईल. त्याच्यामुळं एक CSC सेंटरवर पाहिलं तर टू व्हीलरसाठी सरासरी 650 रुपये देऊन तुम्ही नंबर प्लेट बनवू शकता. तसंच फोर व्हीलरसाठी 1000 रुपये देऊन तुम्ही नंबर प्लेट बनवू शकता. तर आता हा खर्च समोर देण्याच्या खर्चाहून खूप कमी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला हा खर्च द्यायला काही हरकत नाही आहे. तुम्ही हा खर्च देऊन टाकणे खूप गरजेचं आहे, कारण की समोर जर तुम्ही बघितलं, तुम्ही जर नंबर प्लेट बनवली नाही आहे तर खूप तुम्हाला याचं नुकसान करावं लागणार आहे आणि एक साध्या माणसाला हे नुकसान भरपाई सहज परवडत नाही आहे. त्याच्यामुळं भावांनो, जे जे माझे शेतकरी मित्रसुद्धा व्हिडिओ बघत आहेत, जे माझे सर्व सबस्क्राईबसुद्धा बघत आहेत, तुमच्या घरी एक ना एक तरी व्हेकल असेल, त्यामुळं तुम्हाला सांगतोय की सर्वांनी हे नंबर प्लेट बसवणं खूप गरजेचं आहे.
याच्यात हलगर्जीपणा करू नका. आणि 30 नोव्हेंबर आता तारीखसुद्धा वाढवण्यात आलेली आहे, कारण की सर्वांना माहीत आहे की 15 ऑगस्ट पहिल्यांदा याची तारीख शेवटची, तर आता ती वाढवण्यात आलेली आहे आणि 30 नोव्हेंबरपर्यंत ही तारीख करण्यात आलेली आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत आता तुम्ही तुमच्या गाडीचा जो व्हेकल आहे तो प्लेट लावून घेऊ शकता. हाय सिक्युरिटी प्लेट लावणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळं सर्वांनी लावून घ्या. हे जर तुम्हाला स्क्रीनवर जे हे दिसत आहे, होलोग्राम दिसत आहे, याच्यामध्ये तुमची जो सर्व डिटेल आहे ती सेव्ह राहणार आहे. आणि इथे जर तुम्हाला जर दिसत असेल एक पांढऱ्या पांढऱ्या कलरमध्ये, तिथे तुमचा कोडसुद्धा राहणार आहे, त्या कोडमध्ये सुद्धा तुमची सर्व माहिती राहणार आहे. आणि हे जे नंबर प्लेट तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे याच्यामध्ये स्कॅन करून तुमची सर्व माहितीसुद्धा आता ज्या व्हेकलसाठी ही नंबर प्लेट लावलेली आहे ती सर्व माहिती पोलिसाकडे सुद्धा राहणारी आहे. कारण की उद्या जलून जर तुमची गाडी चोरीला गेली तर यांच्यापासून तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तुमची गाडी लवकरात लवकर सापडण्यास मदतसुद्धा होते, कारण की याच्यामध्ये लोकेशन ट्रॅकर बसवलेले आहे मित्रांनो, आणि हे लोकेशन तुमची गाडी जिथे आहे तिथे कळत आहे. आणि याच्यासाठीच जो गाडीचा कोड असतोय, जो गाडीचा व्हेकल नंबर असतोय तो सुद्धा याच्यामध्ये ॲड असतो. त्याच्यामुळं जर कोणी ही नंबर प्लेट जरी काढून टाकली तरी तुमच्या गाडीचं लोकेशन ढूंढण्यासाठी तुम्हाला खूप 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 याचा फायदेशीर होणार आहे. तर आजची बातमी सर्वांना आवडली असेल, सर्वांनी लाईक करून जायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या नवीन अपडेटसाठी. काय न्यूज येत आहे, जर न्यूज ऐकायची असेल तर सर्वांनी लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. चला भेटूया पुढच्या. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला भेटून जातील. चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत.